त्या लेकानं आपल्या बापाच्या हातात दिला. बापाला अभिमान झाला. पंचेचाळीस तुकडे जगाच्या नकाशाचं करावं आणि माझ्या लेकरानं एका तासात जसाच्या तसा जोडावा जगाचा नकाशा. कसा जोडलास? पोरग म्हणतं, बाबा त्यात काय विशेष आहे? ज्या जगाच्या नकाशाचे तुम्ही पंचेचाळीस तुकडे केले ना, त्याच जगाच्या नकाशाच्या पाठीमागे एका माणसाचं चित्र होतं. मी फक्त माणूस जोडत गेलो, जग आपोआप जोडलं गेलं. दादा, माणसं जोडायला शिका. माझ्या तुकोबारायांनी माणसं जोडली आणि म्हणून जीवनाचा अट्टहास तो शेवट गोड झाला. माणसं जोडली पाहिजे. तो मंबाजी बुवानं तुकोबराच्या दारात कचरा टाकला, कचरा. तुकोबारायांनी तो कचरा सगळा गोळा केला आणि गावाच्या बाहेर टाकला. येताना कचऱ्याची टोपली मोकळी आणली नाही माझ्या तुकोबाने. टोपली फुलाने गच्च भरली आणि फुलाने भरलेली टोपली मंबाजी बुवाच्या दारात माझ्या तुकोबाने टाकली. मंबाजी बुवा सांगतात, तुकोबा, आम्ही तुमच्या दारात कचरा टाकावा, तुम्ही आमच्या दारात फुलं टाकता. ऐका तुकोबाचं उत्तर. तुकोबा सांगतात, मंबाजी बुवा, या जगाच्या पाठीवरती ज्या माणसाकडे जे असतं तेच माणूस समाजाला देत असतो. तुमच्या अंतकरणामध्ये कचरा आहे म्हणून तुम्ही समाजाला कचरा देताय. आमच्या अंतकरणामध्ये फुलाचा, प्रेमाचा सुगंध आहे म्हणून आम्ही सुगंध देतो.